हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आहे स्पेशल मिसळ पाव बनवला आहे संध्याकाळच्या जेवणासाठी. तर मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. म्हणजे मी फर्स्ट टाईमच बनवत आहे, पण तुमच्यासोबत शेअर करते मला कशी जमते, काय होतं ते. काय चुकलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगू शकता. Okay, thank you. तर पुढचा व्हिडिओ नक्की पाहत राहा. ओके.
आता आपण तेल गरम व्हायला ठेवलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे टाकून त्याला तडका देऊन घेतला. नंतर लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकली आहे. नंतर ते मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. नंतर कोथिंबीर टाकली, त्याला लाल कलर येईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं. हळद टाकली आणि बटाटा, हा शिजवलेला उकडलेला बटाटा आहे, हा मस्तपैकी मी क्रश करून घेतला आहे, कारण उसळ बरोबर छान लागतो सुक्का बटाटा. आता मस्तपैकी बनवून झालेला आहे आणि मीठ टाकलं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं वरून आपल्याला पाहिजे तसं. हा बनवून झालेला आहे. आता मी तो झाकून ठेवते. आता ह्या पातेल्यामध्ये मटकीला फोडणी देत आहे. मटकीची मिसळ, त्यामध्ये जिरे टाकले, नंतर मोहरी टाकली, असं मस्तपैकी तडका देऊन घ्यायचा. नंतर लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर सगळी पेस्ट एकत्र बारीक केलेली फोडणी दे फोडणी देऊन घेतली. सगळं हलवून घ्यायचं एकत्र. नंतर हा शिजवलेला बटाटा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि ही मोड आलेली मटकी हे मी मस्तपैकी फ्राय करून घेतलं. ते दाखवेपर्यंत थोडं लसूण हे झालं. मी लाल मिरची पावडर टाकली आहे. नंतर मिसळ मसाला, हळद मस्तपैकी टाकून हलवून मिसळ मसाला टाकला. हा चवीनुसार टाकायचा, जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढा. नंतर मीठ टाकलं आणि थोडी साखर टाकली, कारण की साखरेमुळे तरी जास्त येते. नंतर मटकी टाकली आणि फ्राय हे करून घेतलं, मिक्समध्ये हलवून घ्यायचं. आणि कोथिंबीर टाकली.
नंतर थोडं पाणी दिलं, पाणी ओतलं आणि ते चट असं हे होऊन द्यायचं, चटचट वरून द्यायचं. नंतर आपल्याला होतं जेवढं करायचं आहे. नंतर आम्ही पाव आणायला गेलो. नंतर बेकरीमध्ये पाव घेतले आणि आलो. आणि मग.